निपाणी शहर तसेच परिसरातील गावातील नागरिकांना घरगुती गॅस सिलेंडरचा तुटवड्यामुळे खूप त्रास सहन करावा लागत आहे. ऐन सणासुदीच्या वेळी मागील पंधरा दिवसापासून नागरिकांना सिलेंडरसाठी हेलपाटे घालावे लागत आहे. नंबर लावल्यानंतर आठ ते दहा दिवसानंतर सिलेंडर धारकांना गॅस सिलेंडर घरपोच मिळत आहे. त्यातच वितरकाकडून ओ टी पीसाठी तगादा लावला जात आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील गॅस सिलेंडर धारकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. आपला भारत देश डिजिटल इंडिया होत असला तरी देखील देशातील ग्रामीण भागात आजही बहुतांश लोक मोबाईलपासून वंचित आहेत. तर बहुतांश लोकांजवळ मोबाईल असून देखील मोबाईलद्वारे गॅस सिलेंडर नंबर लावला जात नाही. मोबाईलद्वारे घरगुती गॅस सिलेंडरचा नंबर लावणे सुलभ वाटत असले तरी देखील निपाणी शहर आणि परिसरातील सिलेंडर धारकांनी परिस्थिती म्हणजे असून अडचण नसून खोळंबा अशी काहीशी झाली झालेली पाहायला मिळत आहे. ओ टी पीच्या नावाखाली गॅस कंपन्यामार्फत नागरिकांचे हाल होत असून यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी मागणी निपाणी शहर आणि परिसरातील नागरिकांनी केली आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क सत्त्याण्णव एकतीस सत्त्याण्णव चौऱ्याण्णव शहात्तर या नंबरवरती संपर्क करा.